मित्रांनो, बिबट्या म्हटलं की अंगावर काटाच येतो. बिबट्या हा सहजासहजी आपली शिकार कधीच सोडत नाही. येथे मात्र एका पाळीव कुत्र्यानेच अशी बिबट्याशी झुंज दिले आणि त्याला आयुष्यभराची अद्दल घडवले. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, या कुत्र्यावरती त्या बिबट्याने झडप घातली. त्याला वाटलं असेल आपण या कुत्र्याची सहज शिकार करू. त्याने देखील बिबट्याला शोभेल अशीच त्या कुत्र्यावर झडप घातले आणि हल्ला करण्यास सुरुवात केली. त्याने त्या कुत्र्याला पंजाच्या साहाय्याने खाली लोळवले आणि सुरू झालेला आहे त्या बिबट्याचा आणि त्या कुत्र्याचा थरार. कधी हा बिबट्या त्याच्यावर वरचढ होतोय तर कधी हा कुत्रा त्याच्यावर वरचढ होतोय. सुरुवातीला त्या बिबट्याने त्याची मान पकडली असं वाटत असतानाच वेळ बदलते आणि कुत्र्यानेच त्याची मान पकडली. मग पुढे बिबट्यास स्वतःचा बचाव करण्यासाठी धडपड करू लागलाय. क्योंकि हर कुत्ता गली में शेर होता है हे ऐकलं होतं, ते आज पाहिलं देखील. शेवटी हा बिबट्या कसा वसा तरी आपला जीव वाचवून त्याच्या तावडीतून कसा तरी तिथून निसटून पळून जातो. मित्रांनो, या व्हिडिओतून एक गोष्ट शिकण्यासारखी नक्कीच आहे. आपल्यावर एखादं मोठं संकट उभं राहतं त्यावेळी मात्र आपल्या ताकदीची आपल्याला कल्पना नसते आणि ती अशा क्षणी जागृत होत असते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि sassports चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.